ही निवडणूक मला तरी वाटतं की फक्त उमेदवाराची नव्हती, ही निवडणूक जनतेने हातात घेतली आणि मी सुरुवातीपासून तेच सांगत आलो होतो. आणि जनतेने जेव्हा निवडणूक हातात घेतली आहे तर जनतेचाच विजय होणार. खरं तर इकडे लोकांच्या रक्तातच काँग्रेस आहे. हे 10 वर्षात थोडंसं काहीतरी घडलं असेल, पण रक्तातच काँग्रेस आहे. आणि आज तेच लोक सर्व बाहेर आले आणि काँग्रेसला मतदान केलं.
नमस्कार सस्नेह, जय महाराष्ट्र. मी कामिनी देसले आणि आपल्या सर्वांचेच बोल बिंदास या YouTube चॅनलला हार्दिक स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत महाराष्ट्रातील सर्वात तरुण खासदार, जायंट किलर म्हटले जाणारे, म्हणजे अर्थातच नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे ॲडव्होकेट खासदार गोवालदादा पाडवी. तर प्रथमतः गोवालदादा पाडवी, आपले बोल बिंदास या YouTube चॅनलला हार्दिक स्वागत आहे. माझा तुम्हाला सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की नेमके गोवालदादा पाडवी आहेत कोण?
<laughs> खरं तर निवडणुकीत लोक तेच प्रश्न विचारत होते, कोण गोवाल पाडवी? मलाही उत्तर भेटलं नाही आहे, पण एवढंच सांगू शकतो की वकील म्हणून आहे, कोणासाठी लहान भाऊ आहे, मोठा भाऊ आहे, कोणासाठी नातू आहे, एवढीच ओळख आहे माझी. आणि मी स्वतःला तर खासदार बोलणार नाही, लोकप्रतिनिधी आणि काँग्रेसचा कार्यकर्ता.
तुम्ही खूप तरुण आहात आणि खूप तरुणपणी तुम्ही खासदार झाले आहेत, तर याबाबत तुमच्या काय भावना आहेत?
खरं तर तरुण असल्यामुळे एक ॲडव्हान्टेज असतं की तरुण उत्साह होता आणि तो तरुणांना बदल पाहिजे होता, इकडे बदलाव पाहिजे होता. म्हणून निश्चितपणे तरुण मंडळींसाठी जे जे प्रश्न आहे, मोठे प्रश्न आहे, रोजगाराचे प्रश्न आहे, ते मी मांडणार असं त्यांना वाटतं. आणि मलाही खात्री आहे की तरुणांचे प्रश्न मी पार्लमेंट असो का कुठे असो तिथे मी मांडणार असं मला खात्री.
जेव्हा उमेदवारी डिक्लेअर झाली, भाजपचा उमेदवार तर फिक्सच होता हिनाताई गावित, पण काँग्रेसची उमेदवारी खूप लेट जाहीर झाली. सगळ्यांना हेच वाटत होतं की केसी पाडवी यांना उमेदवारी मिळेल, पण केसी पाडवींनी स्वतःजवळ उमेदवारी न घेता त्यांच्या मुलाला त्यांनी पुढे केलं, म्हणजे अर्थातच तुम्ही. तर खूप कमी पिरियड तुम्हाला प्रचाराला भेटला, पण अवघ्या 2 महिन्यातच तुम्ही खासदारकी किंवा एवढी मोठा विजय तुम्ही तुमच्याकडे खेचून आणला, तर ते कसं केलं?
हे निवडणूक मला तरी वाटतं की फक्त उमेदवाराची नव्हती, ही निवडणूक जनतेने हातात घेतली होती आणि मी सुरुवातीपासून तेच सांगत आलो होतो. आणि जनतेने जेव्हा निवडणूक हातात घेतली आहे तर जनतेचाच विजय होणार होता.
मॅनेजमेंट कसं केलं तुम्ही? खूप कमी पिरियड भेटला तुम्हाला इलेक्शनसाठी.
खरं मॅनेजमेंट तर खूप कमी वेळ भेटतो प्रचारासाठी, खरं आहे, पण सोशल मीडियाने ज्या पद्धतीने लोकांपर्यंत एक पोहोचवलं की कोण गोवाल पाडवी आहे, काँग्रेस पक्ष काय काय करायला तयार आहे, <clears throat> agenda असणार, ते लोकांपर्यंत पोहोचवलं आणि मी माझ्या पद्धतीने शेवटच्या गावापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत भेट द्यायची हे माझे प्रयत्न राहिले.
इथल्या जनतेची तुम्हाला कशी साथ होती? कारण गेल्या 10-15 वर्षांपासून भाजपचं इथे वर्चस्व आहे, भाजपची लाट इथे आहे, तर मग त्या लोकांचं मत परिवर्तन तुम्ही कसं केलं?
बरोबर. खरं तर इकडे लोकांच्या रक्तातच काँग्रेस आहे. हे 10 वर्षात थोडंसं काहीतरी घडलं असेल, पण रक्तातच काँग्रेस आहे.
हां,
आणि आज तेच लोक सर्व बाहेर आले आणि काँग्रेसला मतदान केलं.
तुमचा जो विजय झाला आहे खूप मोठा विजय आहे आणि हा पूर्ण जो 4 जूनला निकाल लागला आहे तर सगळ्यात पहिला निकाल हा नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा लागला आहे. तर मग या विजयाकडे तुम्ही कसं बघतात? म्हणजे काय अंदाज होता तुम्हाला की किती लीडने तुम्ही पुढे विजयी होणार?
मी लीड आणि विजयाचे विचारच केला नाही. जेवढं शक्य तेवढा प्रचार केला, लोकांचे साथ भेटलं मला. मी एक वेगळं अजेंडा आणि विकासाचा अजेंडा घेऊन लोकांसमोर गेलो, संविधान वाचवण्याचा अजेंडा समोर घेऊन गेलो. ते लोकांना आवडलं, त्याच्यातून प्रतिसाद भेटला आणि निश्चितपणे लोकांना बदल पाहिजे होतं नंदुरबार लोकसभा मतदारसंघात.
बरोबर.
ते बदल आज त्यांना दिसले.
गेल्या खूप दिवसांपासूनच म्हणजे तुम्ही प्रचार पण केला आहे, सगळं काही केलंय, कारण तुम्हाला लोकांचं मत परिवर्तन करून घ्यायचं होतं.
बरोबर.
पण 10 वर्षामध्ये हिनाताईंनी इथे काय विकास केलेला आहे किंवा तुम्ही त्यांच्या कामाला काय गुण देणार?
विकास काम तर 10 वर्षात लोक सांगतात विकास काम झालं नाही, म्हणून लोकांना बदल पाहिजे होता.
बरोबर.
आणि ज्या पद्धतीने आदिवासींचे प्रश्न असो, वनजमिनीचे प्रश्न असो, रोजगाराचे प्रश्न असो, याच्यावर भरपूर दुर्लक्ष केलं गेलं होतं.
बरोबर.
त्याच्याकडून खास करून मी लक्ष देणार आहे. तापी बुराईचा मोठा प्रश्न होता, त्याच्याकडून दुर्लक्ष केलं गेलं. निश्चितपणे त्या कामाला आम्ही मार्गी लावणार असं मला वाटतं.
आणि या लोकसभेमध्ये तुमचा विजय झालेला आहे आणि हिना गावित त्यांचा पराभूत झालेला आहे, तर मग त्यांच्या पराभूताची कारणे काय आहेत?
ते मी सांगू नाही शकत. ते त्यांना स्वतः विचार करावा लागेल की का त्यांनी लोकांनी का मत दिलं नाही, का पसंत केलं नाही. पण लोकांना बदल पाहिजे होता, म्हणून भाजप नको होता असं लोकांना मला तरी वाटतं.
बरोबर. तुम्ही राजकारणाची जी सुरुवात केलेली ती आत्ता केलेली आहे, मग तुमचा स्वतः इंटरेस्ट होता का या फील्डमध्ये येण्याचा की आपण राजकारण करू शकू का?
हो. राजकारण सांगू नाही शकत, पण समाजकारणात होतं. आणि समाजकारणात बालपणापासून मी लक्ष देत आलो आहे. का वडील 7 वेळा जेव्हा आमदार म्हणून निवडून येतात, तर लहानपणापासून मी पाहत राहिलो समाजकारण, राजकारण.
येस.
पण निश्चितपणे समाजकारणामधूनच राजकारणाचं एक थोडं परिवर्तन झालं आणि समाजकारण चालू ठेवू, राजकारण चालू ठेवू आणि वकिली आहे ते वकिली पण चालू ठेवू.
आणि म्हणजे तुमचं शिक्षण काय झालंय हे लोकांना जाणून घेण्यात खूप उत्सुकता आहे की नेमके आमचे जे खासदार आहे त्यांचं शिक्षण काय आहे?
मी LLM केलं आहे.
अच्छा.
LLB पण मुंबई युनिव्हर्सिटी आणि LLM पण मुंबई युनिव्हर्सिटीवरून केलं.
मीन्स तुम्ही आधीपासूनच राहायला तिकडेच आहेत का मुंबईकडे?
शिक्षणसाठी तर मुंबईतच शिक्षण घेतलं होतं आणि वडिलांमुळे थोडं येणं जाणं चालूच राहत होतं. का इकडेही काही समाजाचे प्रश्न होते जे औरंगाबाद हायकोर्टात घेऊन जाणं एक प्रसंग येत होता.
बरोबर.
तसंच दिल्लीला पण जायचं एक वेळ येत होती, तर मग दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टमध्ये अपील मॅटर. तर राहण्यासाठी असं काही सांगता येणार नाही का जेव्हापासून प्रोफेशनमध्ये आलो कोर्टाच्या प्रॅक्टिसमध्ये, तर मुंबई असं घर नव्हतं. मुंबई, औरंगाबाद, दिल्ली असं येणं जाणं चालूच राहत होतं, नंदुरबार पण.
जेव्हा के.सी. पाडवी म्हणजे तुमच्या वडिलांनी तुम्हाला उमेदवारीसाठी पुढे केलेलं की तुम्हाला खासदार म्हणून चेहरा तुमचा पूर्ण नंदुरबार मतदारसंघामध्ये दाखवायचा आहे, तर काय प्रतिक्रिया होती?
हो हो.
तुम्ही नकार दिला होता का?
<laughs> खरं तर के.सी.
<laughs>
पाडवीने नाही केलं, काँग्रेस पक्षाने आणि महाविकास आघाडी इंडिया अलायन्सने उमेदवारी जाहीर केली आणि त्यांना असं वाटलं की नाही, आता आपल्याला एक तरुण उमेदवार द्यायला पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे आणि काँग्रेस काय आहे आणि काँग्रेस काय करू शकते हे लोकांना म्हणजे एक पद्धतीने दाखवून देणं की नाही काँग्रेसमध्ये अजून पण ताकद आहे, ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी संदेश घेऊन जाण्यासाठी मला
हां. हां. बरोबर. या लोकसभा निवडणुकीमध्ये जे शिंदे गटाचे आमदार आहेत म्हणजे चंद्रकांतजी रघुवंशी यांची तुम्हाला खूप मदत लाभली आहे, ही पूर्ण संपूर्ण जिल्हाभर माहिती आहे किंवा अशी बातमी आहे, तर हे खरं आहे का?
असं काही खरं नाही आहे. ते त्यांचं वेगळा पक्ष आहे, त्यांचे मित्र पक्ष वेगळे आहे. एवढं आहे की ते मोठे नेते आहेत, निश्चितपणे त्यांचा आशीर्वाद माझ्यावर राहिला असेल, मला असं वाटतं आशीर्वाद असेल बस, कारण मोठे नेते आहेत आणि वडिलांचे जुने मित्र असून तेवढा आशीर्वाद असेल मला वाटतं.
बरोबर.
मला तर काय जास्त माहित
या विजयाचं असंही एक कारण सांगितलं जाते की चंद्रकांतजी रघुवंशी आणि सुप्रिया गावितजी यांच्यामध्ये जो वाद आहे त्याचा फायदा गोवालदादा पाडवी यांना झालेला आहे आणि म्हणून ते विजयी झाले.
असं त्याबद्दल मी काही जास्त टिप्पणी देऊ शकत नाही, का त्याच्यामध्ये ते त्यांच्या अंतर्गत विषय आहे, त्याच्यात मी काय बोलू नाही शकत.
बरोबर. एक असा पण माझा तुम्हाला प्रश्न आहे की जशी जशी चंद्रकांतजी रघुवंशी आणि के.सी. पाडवी यांची मैत्री आहे आणि त्यांनी त्यांच्या मैत्रीतून राजकारण केलं, तर असं होऊ शकतं का की जसं चंद्रकांतजी रघुवंशी यांनी आणि के.सी. पाडवी यांनी त्यांची मैत्री निभावली, तर येणाऱ्या भविष्य काळात राम रघुवंशी आणि तुम्ही तुमची मैत्री निभावू शकाल?
असं तर अपेक्षा आहे, कारण त्यांनी अनेक वर्ष राजकारणात एकत्र त्यांनी काम केलं आहे. तर माझी इच्छा आहे की चला, म्हणजे जे आपल्याशी जुळत जाईल, तरुण मंडळी खास करून जेवढं जुळत जाणार तेवढं फायदेशीर राहणार आहे, विकास होणार आहे.
विकास. पुढच्या 3 महिन्यांचे नियोजन कसे?
खरं तर ही आता विधानसभा लागणार आहे, तसंच जिल्हा परिषद पण लागणार या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी जसं पण असेल.
बरोबर.
तर जेवढं शक्य अजूनपर्यंत लोकांपर्यंत पोहोचायचे आहे, विकास कामे लोकांपर्यंत पोहोचवायची आहे आणि इंडिया अलायन्सचं विजन आहे ते लोकांसमोर ठेवायचे आहे आणि निश्चितपणे लोक इंडिया आघाडीला मतदान करणार.
बरोबर. येणाऱ्या भविष्य काळात 5 वर्ष तुम्ही स्वतःला कुठे बघतात?
ते आता सांगू नाही शकत, आता अजून शपथ घेतलं नाही आहे. शपथ घेतल्यानंतर एक आमच्याकडे ऍक्शन प्लॅन आहे, विजन आहे, ते आम्ही त्याची अंमलबजावणी कसं करणार आहे ते तुम्हाला लगेच कळेल.
हा जो विजय तुम्ही तुमच्याकडे खेचून आणला आहे, तर सगळ्यात मोठं श्रेय तुम्ही कोणाला देऊ इच्छिता?
जनतेचे आहे काही, जसं मी सांगितलंय, जनतेने निवडणूक हातात घेतली, जनतेला बदल पाहिजे होता, जनतेला कळून चुकलं होतं की कसं संविधान धोक्यात आलं आहे आणि कसं प्रकारे आदिवासींना न्याय भेटत नाही आहे, समाजाला न्याय भेटत नाही आहे. जनतेने निवडणूक हातात घेतली आणि जनतेनेच हे जनतेचाच विजय आहे खरं.
तुम्ही म्हणजे तुमचा जो प्रचार कार्य सुरू होता तर त्या प्रचार टायमिंग मधला असा एखादा क्षण आहे का किंवा अशी एखादी घटना आहे की जी तुम्हाला खूप भारावून टाकली?
<laughs> असं तर अनेक होते, पण आता तुम्ही सांगता म्हणून प्रचार करायच्या वेळेस मी सांगत पण होतो काय सभेत, <clears throat> सकाळी प्रचार करायला निघायचो, रात्री असं वातावरण होऊन जायचं जसं की ढोल असणार, खांद्यावर नाचवणं, फुलं टाकणं, असं वाटतं लग्न होणार आहे अशी तयारी होती लोकांची.
हो.
तर खरंच ही निवडणूक मध्ये लोकांकडून जो प्रतिसाद भेटला वेगळ्या पद्धतीने होता, जे मला नाही वाटत मी पण वडिलांची निवडणूक पाहिली असं कधी बघितलं नव्हतं.
तुम्ही तुमच्या वडिलांकडे एक आदर्श म्हणून नक्कीच बघत असणार, तर त्यांचा काय प्रभाव तुमच्यावर पडला?
निश्चितपणे वडिलांबरोबर एक असं आहे की समाजकारणाचं जे पण मला शिक्षण भेटलं ते वडिलांकडूनच भेटलं आहे.
बरोबर.
तर जे जे त्यांनी सांगता, जे जे आम्ही डिस्कशन करतो, जेवणाला बसतो आम्ही डिस्कशन करतो की आता आपल्याला काय नवीन कामे करता येईल, काय नवीन योजना आणता येईल, कोणतं मोठं उद्योग इथे आणता येईल नंदुरबार जिल्ह्यात, त्याच्याबद्दल चर्चा असते आमची. पण आता खासदारकीचा पद भेटलाय तर निश्चितपणे करून कसं दाखवायचं, ऍक्शन याच्यामध्ये येणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
राजकारण जेव्हा तुम्ही आता करताय, आधी तर तुम्ही नक्कीच वकिली केली असणार किंवा तुम्ही वकिलीत शिक्षण घेतलंय, पण जेव्हा तुम्ही राजकारणाकडे वळले आहे तर मग फॅमिलीचा कसा सपोर्ट होता? वडिलांचा तर आहे, पण निश्चित घरात कसं काय वातावरण आहे?
बरोबर. घरात एवढं जास्त काय मोठं राजकारण होतं, वडिलांचं होतं, आजोबांचं समाजकारण होतं आणि सर्वांच्या पाठिंबा होता, सर्वांनी मदत केलं घरातल्या लोकांनी. सर्व असं आमचं हे नाही आहे की सर्व घरातले लोक प्रचारासाठी उतरले, पण निश्चितपणे त्यांच्या आशीर्वाद पाठिंबा होता.
तुमचा जो विजय झालेला आहे हा खरंच खूप मोठा विजय आहे आणि माझ्या निदर्शनास तुम्ही सगळ्यात तरुण खासदार या महाराष्ट्रामध्ये आहे, निश्चितच आहे. तर ही जी गोष्ट एवढा मोठा विजय आहे आणि जनतेने तुम्हाला निवडून दिलेला आहे, पण मग जनतेने जे तुम्हाला मत दिलेलं आहे या मागचे सगळ्यात मोठं कारण काय किंवा त्यांना काय हवंय?
जनतेने हे बघितलं की जेव्हा मणिपूरची जी घटना घडली ते लोकांना बिलकुल आवडलं नाही का देशाच्या पंतप्रधानांनी त्यांनी एकही शब्द काढला नाही, खासदारांनी एकही शब्द काढले नाही.
हो.
त्याच्यानंतर संविधान बदलण्याची जे जे चर्चा होत होती लोकांना तेही आवडलं नाही. जे रिस्पॉन्स लोकांकडून आला, हे आम्ही प्रचाराचा भाग वेगळा असेल पण लोकांकडून तसा रिस्पॉन्स आला की संविधान बदलण्याचे विषय आवडलं नाही. लोकांना हेही वाटलं की जसं पेसा भरतीचे विषय आहे तेही लोकांना कळत होतं. लोकांना असे अनेक विषय होते, मध्य प्रदेशचे पण होतं, राजस्थानमध्ये जी घटना घडली, बीड जिल्ह्यामध्ये महिलावरती जे अत्याचार झाला आदिवासी महिलांवर, हे सर्व अनेक विषय सर्व कलेक्टिव्हली मला वाटतं भाजपला डॅमेजिंग होते आणि निश्चितपणे त्याच्यामुळे लोकांचं एक परिवर्तन झालं की नाही आता आपण इंडिया आघाडीलाच वोट देऊ आणि भाजप हटाव.
असं नाराज होतो.
एकेकाळी नंदुरबार जिल्ह्याला काँग्रेसचा बालेकिल्ला म्हटलं जात होतं. जेव्हा ही प्रचाराची रॅली सुरू करायची असायची तर नंदुरबार जिल्ह्यापासून सुरुवात व्हायची, पण त्यानंतर भाजपची लाट आली आणि ते वातावरण बिघडलं. पण मग परत काँग्रेसची जी सत्ता आहे ते इथे आणण्यासाठी तुम्ही खूप संघर्ष केले किंवा काय संघर्ष केले नेमके?
असं सांगता येणार, काँग्रेससाठी खूप संघर्ष केले आहे. लोकांचं रक्तातच काँग्रेस आहे. लोकांना ते आठवण येते की नाही आता आपल्याला परत काँग्रेसला आणायचे आहे का भाजपने जे खोटे खोटे वादे केले, जे जुमलेबाजी झाली, ते लोकांना बिलकुल आवडली नाही. आणि लोकांना वाटलं की नाही आपली काँग्रेसच बरी, इंडिया आघाडी महाविकास आघाडीचे सर्व नेते बरं, त्यांनाच परत निवडून आणू. आणि मग ते लाट आता काँग्रेसची लाट असं तुम्ही सांगाल ते नंदुरबार लोकसभा मतदारसंघात तुम्हाला दिसेल.
निवडून येण्याच्या आधी एक अफवा म्हणत नाही, ती लोकांमध्ये चर्चा होती की गोवाल पाडवी हे आत्ता जेव्हा निवडणुकीमध्ये दिसणारा चेहरा आहे आणि हिनाताई तर त्या प्रॉपर इथेच राहतात, तर मग ज्या माणसाने कधीच नंदुरबार जिल्हा बघितला नसेल, फक्त आम्ही त्यांच्या चेहऱ्याकडे किंवा आता उमेदवारीमध्ये उभे राहिले म्हणून त्यांच्याकडे बघून आम्ही मत का द्यायचं असा एक संभ्रम होता. तर त्यावर तुमची काय प्रतिक्रिया तेव्हा होती?
तेव्हा होती <laughs> असं सांगता अफवा असेल, पण खरं तर हे जेव्हा भाजपचे उमेदवार जे आता होते ते 10 वर्ष अगोदर ते पण नवीनच होते, त्यांचे शिक्षण बाहेर झालं होतं, ते पण नवीन होते, त्यांनाही कोणी ओळखत नव्हतं.
बरोबर.
आणि ते वेगळी लाट असेल भाजपची, मोदी साहेबांची लाट असेल कदाचित, त्यामुळे निवडून आला असेल फ्लो मध्ये. तर मला असं वाटतं की लोकांनी हे बघितलं की नाही आपल्याला आता परिवर्तन पाहिजे. भाजपचे जे खासदार असो का भाजपचे नेते असो, त्यांचे जे अजेंडा असो ते लोकांनी नाकारला आहे. लोकांना इंडिया आघाडीचं जे जाहीरनामा होतं ते लोकांना आवडलं. निश्चितपणे लोकांनी डिसाईड केलं असेल की नाही यावेळेस इंडिया आघाडीबरोबर जाऊ.
आता वळूया आपल्या मुलाखतीच्या रॅपिड फायर राऊंड कडे. तर माझं तुम्हाला क्वेश्चन आहे, त्याच्यापैकी तुम्हाला दोन ऑप्शन चूज करायचे, तर निश्चितच तुम्ही जे योग्य असेल तेच सांगाल.
येस येस,
तुम्ही तुमच्या करिअरमध्ये आता पॉलिटिक्स आले म्हणून ठीक आहे, पण मग जर तुम्हाला दोन निवडायचे असेल तर मग राजकारण निवडणार की समाजकारण निवडणार?
हो, समाजकारण,
वकिली निवडणार की राजकारण निवडणार?
समाजकारण
वकिली निवडणार की राजकारण?
थर्ड ऑप्शन, समाजकारण.
<laughs> निवडणुकीच्या याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त मदत कोणाची झाली, राष्ट्रवादी काँग्रेस की शिवसेना ठाकरे पक्ष?
<laughs> दोघांचं, त्या दोघांचं. आपल्याला असं नाही करता येणार की एक पक्षाने कमी मदत केली दुसऱ्याने कमी केली, दोघांचं.
दोघांचा अमूल्य वाटा होता.
हो हो, मूल्य
आणि जर तुम्हाला असा क्वेश्चन विचारला की कोणाची उतरती काळा सुरू झाली तर तुम्ही कोणाबद्दल सांगणार?
असं काय सांगू नाही शकत का. तुम्ही पाहिला असेल रिझल्ट, जे रिझल्ट आले आहेत, परफॉर्मन्स खूप हाय आहे आणि निश्चितपणे हे रिझल्ट तुम्हाला विधानसभेतही दिसेल आणि विधानसभेतच महाविकास आघाडी, इंडिया आघाडीची सत्ता येणार असं मला खात्री.
हा जो विजय झालेला आहे, म्हणजे जवळपास पूर्ण महाराष्ट्रभरच भाजपला फटका बसेल अशी चर्चा आहे, तर मग याचा फायदा विधानसभेत होईल का?
निश्चितपणे, निश्चितपणे तुम्हाला दिसेल, ते येत्या काळात दिसेल.
एक माझा प्रश्न व्यक्तिगत पण आहे की तुम्ही लग्न कधी करणार आहे?
हो,
<laughs> हा माझा नाही, सगळ्यांचाच प्रश्न आहे.
मला माहित नाही.
आपण मग एक इच्छा आहे लोकांना जाणून घेण्याची, उत्तर काहीतरी की तरुण आहात आणि खासदार आहेत म्हटल्यावर.
हो, ते ते माझ्या हातात नाही असं मला वाटतं.
धन्यवाद, तुम्ही खूप अमूल्य वेळ माझ्यासाठी दिला आहे आणि ही मुलाखत माझी जेव्हा मी चॅनल सुरू केलं ना त्याच्या आधीपासून घ्यायची होती, तर खूप खूप आभारी की तुम्ही आपल्या चॅनलला मुलाखत दिली.
Thank you, thank you.
Thank you.
आभार. आभार.